भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर यांचा वाढदिवस उत्साहात. नांदेड येथील भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास शामराव पेंडकर तानूरकर यांचा सत्तावन्नवा वाढदिवस मोठ्या थाटामाटात भावसार सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भावसार समाज बांधव यांनी साजरा केला.
Birthday to you, happy birthday Pendkar Saheb, day to you, happy birthday to you.
Happy birthday.
है तेरे जन्म का ये शुभ दिन, सौ बार आए ये शुभ दिन। ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमा इस दिल का तुमको।
यावेळी भावसार सेनेचे राज्य सचिव तसेच पेहलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक टाकझुले यांनी आपले विचार मांडताना म्हणाले की, भावसार सेनेचे बुलंद तोफ तसेच कामगार नेते पेंडकर यांचे कार्य महान आहे.
भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रामदास पेंडकर तानूरकर यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आले आहोत. पेंडकर साहेबाबद्दल सांगायचं झालं म्हणजे भावसार सेनेत अतिशय धडाडीचे, उत्स्फूर्त आणि भावसार सेनेची बुलंद तोफ अशा तऱ्हेनं काम करणारे रामदास पेंडकर साहेब हे नांदेडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी भावसार सेनेचं नाव आणि भावसार सेनेचं नाव आणि भावसारांचं गौरवगाथा हे सर्व महाराष्ट्रामध्ये पसरवलेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, भावसारांची गौरवगाथा हे पुस्तक त्यांनी जे काढलेलं आहे ते अखंड भारतामध्ये फेमस झालेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जागोजागून त्याला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत आणि अभिनंदन अशा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. पेंडकर साहेबांचं या ठिकाणी समाजकार्य जर सांगायचं झालं तर त्यांनी भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी बऱ्याच गोष्टी राबवलेल्या आहेत, जसं की कचऱ्याची होडी, तसेच <clears throat> या ठिकाणी महिला दिन, हिंगलाज माता प्रगट दिन, तसेच या ठिकाणी भावसार सेनेअंतर्गत येत्या काळात भावसार भावसार वसतिगृह, भावसार ॲम्ब्युलन्स, तसेच भावसार हॉस्पिटल अशा विविध संकल्पना या ठिकाणी साकारल्या जाणार आहेत. त्या या ठिकाणी त्यांच्या शुभदिनी मी या ठिकाणी त्यांना भावसार सेनेअंतर्गत अशा शुभेच्छा देतो की त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि समाजकार्याचे जावो असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
सत्काराला उत्तर देताना रामदास पेंडकर म्हणाले.
जय हिंगलाज, जय भावसार, जय महादेवरावजी तेलकर. माझा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण जे भावसार सेनेचे जे कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आलात, माझं मनोधैर्य धैर्य वाढवण्यासाठी जे सत्कार केला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. पण मला एवढं सांगायचं आहे, मी तुम्हाला धन्यवाद देत नाही. धन्यवाद देणं हे प्रोसिजर आहे, पण धन्यवाद दिलं म्हणजे एक धन्यवाद देऊन माणसाला तोडणं आहे.
असं मला वाटते बरं. धन्यवाद देऊला नको असं नाही, मनातून माझा एका तुमच्याबद्दल आदर आहे, पण धन्यवाद करून देऊन तुम्हाला मी वेगळं करत नाही. पण धन्यवाद याच्यासाठी ही एक प्रोसिजर आहे, हे तेवढंच खरं आहे. पण आपल्याला आईवडिलाच्या ऋणाबरोबर समाजाचं ऋण आहे. समाजाचं ऋण फेडण्यासाठी आपण एकत्र येऊन समाजाचं समाजकार्य करण्यासाठी हे एकत्र अशाच पद्धतीनं राहावं, एकजुटीनं काम करावं. आणि तुम्ही जे मला आशीर्वाद या ठिकाणी येऊन मला जे मनोधैर्य वाढवलात, या मनोधैर्याचं कार्य एवढं मी करणार आहे, तुम्हाला आश्वती शाश्वती देतो. समाजकार्यासाठी ही ताकद लावणार आहे. सर्वांच्या ताकदीचं फळ एकत्र घेऊन ही ताकद समाजाच्या कार्यासाठी लावणार आहे, एवढंच या ठिकाणी शब्द देतो. आणि धन्यवाद न म्हणता सहकार्याची भावना आज पुढेपर्यंत जशी दिलात त्याच पद्धतीनं पुढे पण सहकार्य राहावं एवढंच बोलतो. मी शतशः तुमचं ऋणी आहे, असंच सहकार्य राहावं एवढंच बोलतो आणि धन्यवाद. जय भारत.
A M P news, Nanded.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.